एक लाडू खा आणि खूप सारी एनर्जी मिळवा. खूप साऱ्या आजारावर उपयुक्त असा ड्रायफ्रूट लाडूची रेसिपी मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. लहानापासून तर मोठ्यापर्यंत आणि शुगर पेशंट असेल त्यांना पण चालन. गुळाचा कणभर बी साखरेचा कणभर बी वापर न करता आज आपण हे लाडू बनवणार आहे. तर नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये खूप खूप स्वागत आहे. चला तर वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी 50 ग्रॅम खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं, 50 ग्रॅम मखाणे घेतलेले आहे, 150 ग्रॅम काजू, 150 ग्रॅम बदाम घेतलेले आहे. काजू बदामचं हे जास्त घेतलेलं आहे. आणि 100 ग्रॅम इथं मगजबी घेतलेले आहे, 50 ग्रॅम किशमिश घेतलेले आहे आणि 50 ग्रॅम इथं पिस्ता घेतलेला आहे आणि बाकीचं ओली खजूर आणि अंजीर घेतलेले आहे. तर आपल्याला आता हे बदाम आणि ते ना कट करून घ्यायचे आहे. हे बघा, अशा पद्धतीनं असे छोटे छोटे पीसेसमध्ये कट करून घ्यायचे आहे. आणि तुम्हाला अंजीर आणि हे किती लागतं खारीक ते पुढं मी तुम्हाला सांगते. तर आता ह्या पद्धतीनं आपण सगळे बदाम कट करून घेऊ. किंवा तुम्हाला जर असे कट करायला जर वेळ नसन, खूप वेळ लागत असेल तर तुम्ही थोडा असं जाडसर मिक्सरमध्ये किंवा खलबत्त्यामध्ये कुटून घेऊ शकता, थोडं जाडसर. तर मी असे कट करून घेत आहे, तुम्हाला जसं सोपं पडेल तसं करा. तर इथं सगळे बदाम कट झालेले आहे माझे. तर हे लाडू जरा तुम्ही एकदा बनवून ठेवले ना, आता थंडीचे दिवस सुरू झालेले आहे आणि थंडीच्या दिवसामध्ये तर खूपच उपयुक्त असे लाडू हे. आणि आता नवरात्र सुरू होत आहे उद्यापासून, तर नवरात्रामध्ये पण तुम्ही हा लाडू जरा रोज एक खाल्ला ना तर तुम्हाला असं अशक्तपणा जे येतो ना नवरात्र संपल्याच्या नंतर, तर तो येणार नाही. तर तुम्ही नक्की ह्या नवरात्रामध्ये असे लाडू ट्राय करून बघा. आता सगळे ड्रायफ्रूट इथं कट करून घेतलेले आहे मी. इथं एक चमचा तूप टाकलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला हे बदाम टाकून द्यायचे आहे. आणि तुम्ही जरा असे मध्ये बनवणार असाल ना तर याच्यामध्ये खसखस पण टाका, पण उपासाला आमच्याकडे काही खसखस खात नाही, तर उपासाला बनवत आहे मी, तर त्यामुळं खसखस टाकलेली नाही. तुम्ही खसखस टाकू शकता याच्यामध्ये, असे थंडीच्या दिवसात खायला बनवणार असेल तर. बदामचा थोडासा हलकासा कलर चेंज होऊ द्यायचा, ते बघा एक 5 मिनटं चांगले तुपामध्ये भाजून घ्यायचे. आणि कढई इथं मी जाडबुडाची कढई घेतलेली आहे. परत एक चमचा तूप टाकायचं आणि काजू पण आपल्याला चांगले थोडेसे डाग पडून द्यायचे चांगले. हे बघा, अशा पद्धतीने चांगले भाजून घ्यायचे काजू बी. आपण जेवढे भाजू ना तेवढं व्यवस्थित तेवढंच खूप दिवस टिकते. 2 महिने तुम्ही असे फ्रीजच्या बाहेर पण ठेवू शकतात, खूप दिवस टिकतात हे लाडू. आता पिस्ता पण भाजून घेऊ.
आणि आता या पिस्तामध्येच आहे ना आपण आहे ना हे टाकून घेणार आहोत मगजबी. तर हे पण याच्यामध्ये थोडं भाजून घेऊ. याला काही जास्त भाजायची गरज नाही आहे. थोडं त्याचा जो ओलसरपणा असतो ना तर तो असा सुक्का सुक्का झाला पाहिजे, त्यामुळं आपल्याला असं गरम केल्यासारखं भाजून घ्यायचं आहे याला. हे बघा, तर आता आपण मी सगळं पहिलं एकत्र काढून घेत आहे. मोठी कढई घेतली आणि त्याच्यात काढून घेतलेलं आहे मी. तुम्ही असं बाऊल बिऊल काही घेऊ शकता. हे मखाने घेतले, त्याच्यामध्ये अर्धा चमचा तूप टाकलं आणि मखाने पण व्यवस्थित भाजून घ्यायचे. मखाण्याला इथं 5 ते 6 मिनटं लागते भाजायला. मीडियम गॅसवर भाजायचे, जास्त फुल गॅस करायचा नाही. आणि मखाने भाजले म्हणून कसे ओळखायचे बघा, असे पटकन चुरा होतात, म्हणजे परफेक्ट असे भाजले गेलेले आहे आपले. आणखीन अर्धा चमचा तूप टाकलं आणि इथं किशमिश टाकून घेतले. किशमिश पटकन तळल्या जाते. हे बघा, जास्त वेळ लागत नाही, मस्त फुगते. तर लगेच काढून घेते. आता खोबऱ्याला एकदम कमी गॅस करायचा आणि मग खोबरं भाजून घ्यायचं, कारण की जास्त फुल गॅस केला ना तर लगेच करपून जातं खोबरं. त्यामुळे ना एकदम कमी गॅस करून सावकाश असं एकदम व्यवस्थित भाजून घ्यायचं, कारण की खोबरं जर भाजण्यामध्ये थोडी बी हे राहिले ना तर लाडू मग खऊट होते. त्यामुळं खोबऱ्याला कमी गॅस करून व्यवस्थित भाजून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीनं आता हे सगळे एकत्र काढून घेतलेलं आहे. आता हे आपण बाजूला ठेवून देऊ. आणि इथं मी ना मखाने वेगळे ठेवले होते, तर ते मखाने आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये टाकून त्याचं बारीक पावडर करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीनं. तर हे आता आपण याच्यामध्ये टाकून देऊ. त्यानंतर इथं मी 200 ग्रॅम अंजीर घेतलेत पहा, पण मला इथं 200 ग्रॅम वापरणार नाही मी, इथं मी 150 ग्रॅम अंजीर वापरणार आहे. आणि याच्यामधलं एखादी वस्तू जर कमी जादा असेल तर काहीच हरकत नाही, तुम्ही हे करू शकता. तर हे अंजीर आपल्याला कट करून आणि मग मिक्सरमध्ये फिरून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीनं. आता इथं मी 500 ग्रॅम हे घेतलेलं आहे ओली खजूर. तर ती आपल्याला 500 ग्रॅम नाही वापरायची आहे, फक्त 250 ग्रॅमच खजूर वापरायची आहे. तर मी तुम्हाला दाखवते. हे बघा 250 ग्रॅम खजूर घेतलेले आहे मी. ते असे योग्य प्रमाणामध्ये होऊन जातं. आणि हे कोणते पण समजा काजू बदाम याच्यामध्ये एखादा अर्ध कमी जादा वस्तू असेल तरी धकून जातं. आता आपल्याला इथं थोडं तूप टाकून आहे ना ही खजूर चांगली अशी मॅश करून परतून घ्यायची आहे. हे पॅचुलांना असं दाबून दाबून घ्यायची किंवा तुमच्याकडे मॅशर असेल तर त्यांना अशी थोडी मॅश करून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित मॅश होती. हे बघा अशी मॅश झाली का मग त्यानंतर आपण जे अंजिराचं बारीक भुगा करून घेतला तर तो टाकून द्यायचा. दोन्ही एकत्र चांगलं एक 5 मिनटं कमी गॅसवर परतून घ्यायचं.
आणि याच्यामुळे ना आपल्या लाडूला एकदम गोड होऊन जाते लाडू, साखर किंवा गूळ वापरायची गरज पडत नाही. आणि ज्यांना रक्ताचा त्रास असेल, समजा कोणाला रक्त कमी असेल तर तुम्ही हे खजूर आणि ते वापरल्यामुळे ना रक्तवाढीला बी खूप मदत होते. तर आता हे सगळं एकत्र टाकून देऊ. आणि आता हे बघा हात लावायचं नाही लगेच, कारण की खूप गरम असतं, तर त्यामुळं असं पॅचुलाला आहे ना असं मिक्स करीत चालायचं. आणि जर जास्तच हे वाटत असेल तर काहीतरी मॅशर बिशर घ्यायचं आणि त्यांना थोडं असं मिक्स करीत चालायचं. थंड झाल्यावर बी ते व्यवस्थित मिक्स होतं. हे बघा असं करू शकता तुम्ही, किंवा थोडं थोडं थंड होऊ द्या आणि त्यानंतर मिक्स करून घ्या, व्यवस्थित मिक्स होतं. मी अशा पद्धतीनं करून घेत आहे आता तुम्हाला दाखवायचं म्हणून. थोडं थंड झालं का हातानं करून घ्यायचं मिक्स. मग काही या नवरात्रीमध्ये करणार ना तुम्ही असे लाडू, नक्कीच कमेंट करून सांगा मला करणार का नाही. हे बघा आता थोडं थंड होत आलेलं आहे, तर आता आपण हातानं जरी बी केलं तरी जमन. असं एकदा यानं मॅशरनं मॅश करून घेतलं ना, आता हातानं चांगलं हे करून घेते मी. हे बघा असे ते चिकट चिकट असतं ना, त्याचा गोळा तयार होतो ना, तर असं हातानं आपण मिक्स करून घ्यायचं त्याला चांगलं. थोडं थंड झाल्याच्या नंतर, गरम असताना बिलकुल हात लावू नका. हे बघा एकदम व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर आपण लगेच आता लाडू बांधून घेऊ. आणि लाडू बांधायला तर खूपच सोपे आहे, लगे एकदम पटकन लाडू बांधले जातात, तुम्ही बघू शकता. आणि छोटे छोटे लाडू बांधत आहे मी, आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार बांधू शकतात, पण हे ड्रायफ्रूट लाडू आहे त्यामुळे छोटे छोटेच बांधा, म्हणजे रोजचा एक खायला पण योग्य प्रमाणात भेटतो. लई मोठा बांधला तर जास्त होऊन जातात. हे बघा किती छान. आणखीन एक बांधून दाखवते मी तुम्हाला. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच सांगा बरं का, आणि आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. ते बघा अशाच पद्धतीनं सगळे बांधून घेऊ आपण लाडू. आता सगळे लाडू बांधून झालेले आहे. तर नक्की आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.